केला. यातच गुरु शिष्य परंपरेची जाण येते. मध्य प्रदेशातील मालवा इंदोरपासून साठ किलोमीटर किलोमीटर अंतरावर असलेल्या नर्मदा तटावर बसलेल्या खेडीघाट म्हणजे मोरटक्का येथील परमपिता श्री साईश श्री सदन या ठिकाणी जरूर जरूर जावे. या श्री सदनात पिताश्री saibaba आणि श्री उद्धवेशजी रानडे साईसूत श्यामदास म्हणजे वडील saibaba आणि त्यांचा मुलगा साईसूत श्यामदास या पिता पुत्रांचे साक्षात्कारी दर्शन आपल्या त्या सदनामध्ये श्री सदनमध्ये घडते. जो आनंद शिर्डीत मिळतो तो तेथे मिळतो, याची साक्ष श्री सदनात गेल्यावर आजही मिळते. जे जे मज भेटती संत ते ते माना चवे साई समर्थ, बाप माझा शिर्डीत उभा असे. ही दासगणूंची शिष्यबोधातील ओवी. येथे श्री सदनात गेल्यावर श्री दासगणूंनाही अनुभूती देऊन गेली, याची नोंद खुद्द श्री उद्धवेजींनी श्री दासगणू महाराज खेडीघाटला गेले असताना, आहो आपण आपल्या बापाच्या घरी आला आहात, आत या ना, असा आवाज उद्धवेश उद्धवेशजींना द्यावासा वाटला. त्याची नोंद श्री कुमुदचंद्र गडकरी यांच्या वडिलांच्या डायरीत लिहिलेली पाहावयास मिळाली. श्री उद्धवेश बुवा उर्फ श्री साईसुत श्यामदास यांना आता गुरुभेटीचा ध्यास लागला. ते कसे, कधी, केव्हा भेटतील याची सतत चिंता लागली. त्याबरोबरच तीर्थयात्रा चालू होत्या. क्राश काशी वृंदावन यात्रा झाल्या. इसवी सन एकोणीसशे चार मध्ये श्री क्षेत्र रामेश्वर यात्रा करून वऱ्हाडातून पायी जात असता शेगावास गजानन महाराजांचे दर्शन झाले. श्री गजानन महाराजांनी तुझा गुरु पश्चिम दिशेसच भेटेल असे सांगितले.